नमस्कार, मी कल्पना पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. हे बघू शकता, तुमच्यासाठी मी खूप स्वस्त असं खण कापड घेऊन आलेले आहे आणि आपल्याकडे आता हा नवीन स्टॉक उपलब्ध झालेला आहे. बघू शकता, भरपूर कलर्स अवेलेबल आहेत आपल्याकडं. खण कापड हे आपलं महाराष्ट्राचं पारंपरिक कापड आहे आणि यापासून आपण भरपूर साऱ्या वस्तू बनवू शकतो, जसं की ब्लाऊज, लहान मुलांचे ड्रेस, देवीचं वस्त्र, पर्स, बॅग, कुर्ती, गुढी, भरपूर साऱ्या याच्यापासून वस्तू बनवू शकतो. आता संक्रांत जवळ आले आहे तर त्यासाठी सुद्धा तुम्ही वाण देण्यासाठी या खण कापडापासून वेगवेगळ्या वस्तू बनवू शकता, जसं की केळीचं पान, पर्स, बॅग. या खण कापडातले सगळे कलर तुम्हाला मी आता दाखवणार आहेत. आताच नवीन स्टॉक आलेला आहे दुपारी आणि या खण कापडाविषयी तुम्हाला अधिक जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रेट सांगणार आहे किंवा ते कसं मागवायचं हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मग याचे तुम्हाला कलर दाखवते. तर हा आहे पिवळा रंग, याची बॉर्डर हिरव्या रंगाची आहे. बघू शकता, खूप सुंदर असा कलर आहे. आणखी याच्यामध्ये हा एक लाल रंग मागवलेला आहे आणि याची बॉर्डर अशी चॉकलेटी आहे. पुन्हा हा एक जांभळा रंग आहे आणि याची बॉर्डर अशी हिरवी आहे. मागच्या स्टॉकमध्ये याच्यामध्ये आपले दोन तीन कलर्स आहेत शिल्लक, त्यातूनही तुम्ही असं कापड मागवू शकता. आणि हा बघा, हा एक सुंदर असा हिरवा कलर आम्ही थोडासा जास्तच मागवलेला आहे. आणि आता संक्रांत जवळच आलेली आहे, त्यासाठी लहान मुलांचे कपडे बनवण्यासाठी खूप छान असे ब्लॅक कलरचं कापड, याच्यामध्ये मी दोन बॉर्डर्स घेतलेले आहेत. या कापडाची अशी गोल्डन बॉर्डर आहे आणि काठ बघू शकता थोडेसे लाल रंगाचे आहेत, म्हणजे फारही लाल नाही, थोडेसे चॉकलेटी आहेत. आणि हा जो दुसरा ब्लॅक कलर आहे याची बॉर्डर अशी थोडीशी कॉपरमध्ये आहे आणि इथं डार्क चॉकलेटी काठ आहेत. दोन्हीतला फरक दाखवते तुम्हाला, फक्त काठामध्ये थोडासा फरक आहे. तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी याचे मी फोटो दाखवणारच आहे. बघू शकता, फक्त काठामध्ये फरक आहे, कापडाची क्वालिटी एकच आहे दोन्हींचीही. आता हा आपला मागचा जो काही स्टॉक शिल्लक होता त्यातले कलर्स दाखवते तुम्हाला. बघू शकता, हा एक थोडासा लाल रंगाचाच कापड आहे आणि याची बॉर्डर चॉकलेटी आहे. हे बघा, मागच्या स्टॉक मधला हा एक सुंदर असा कलर आहे बॉटल ग्रीन. यातले थोडे थोडे कापड शिल्लक राहिलेला आहे. लवकर लवकर तुमची ऑर्डर बुक करा. ऑर्डर बुक कशी करायची तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे. हा बघू शकता सुंदर असा कलर, याची बॉर्डर चॉकलेटी आहे. हा एक ब्लॅक कलर आहे, तर याची बॉर्डर पूर्ण लाल रंगाची आहे. बघा, देवी वस्त्रासाठी खूप छान असं कापड आहे हे. हा एक कलर आहे, निळा आहे बहुतेक हा कलर, तर यात याची बॉर्डर थोडीशी चॉकलेटी आहे, फार डार्क चॉकलेट नाहीये, थोडीशी लाल रंगाकडे झुकणारी आहे.
मोरपंखी कलर.
पुन्हा हा एक जांभळा रंग आहे, याची बॉर्डर आहे डार्क चॉकलेटी. हा एक सुंदर असा मेहंदी कलर आहे, याची बॉर्डर आहे चॉकलेटी. पुन्हा हा एक केशरी कलर आहे आणि याची बॉर्डर आहे चॉकलेटी.
तर तुम्हाला थोडंसं अंगावर मी घेऊन दाखवते, म्हणजे ड्रेस शिवल्यानंतर कसे दिसतील हे तुमच्या लक्षात येईल. हे बघू शकता किती सुंदर असं दिसतंय. तर बघू शकता किती सुंदर असं कापड आहे हिरवं, असं याला थोडीशी चमकही आहे, त्यामुळे खूप छान दिसतं. याचे ब्लाऊज, कुर्ती, लहान मुलीसाठी फ्रॉक खूप सुंदर दिसतात आणि याची क्वालिटी अतिशय उत्तम आहे. म्हणजे समजा पटकन असं कशामध्ये धागे जर अडकले तर निघणार नाही अशी याची चौकट थोडीशी बारीक आहे. मोठी चौकट असले की पटकन याचे धागे कशामध्ये अडकतात. तर बघू शकता अतिशय बारीक चौकट आहे याची. तुम्हाला थोडीशी काही कापडाच्यातून मी तुम्हाला अंगावर घेऊन दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ड्रेस घे शिवल्यानंतर कसे दिसतील. हे बघा किती सुंदर दिसणार आहे शिवल्यानंतर. थोडीशी चमक असल्यामुळे खूप सुंदर दिसणार आहे शिवल्यानंतर. आणि यातले सगळेच कलर सुंदर असे आहेत. आता हे बघा यातला एक खूप कमी स्टॉक शिल्लक राहिलेला आहे. असा शेवाळी कलर आहे. याचा कुर्ता शिवला ना तर खूप सुंदर दिसणार आहे. बघा खूप सुंदर असे कापडाचे सगळेच कलर्स आहेत. सगळेच तुम्हाला मी अंगावर घेऊन दाखवते बघा थोडे थोडे. हे बघा किती सुंदर असा कलर आहे. आता नवीन स्टॉकमध्ये मी हा एक पिवळा कलर मागवलेला आहे. ज्या बायकांना देवी वस्त्र शिवण्यासाठी म्हणा, कलर साडी शिवण्यासाठी, तर हा सुंदर असा हिरव्या काठाचा पिवळा कलर आहे. आणखी एक जास्त विकला जाणारा कलर तुम्हाला दाखवते, तर हा एक कलर आहे बघा. हा सुद्धा मी नवीन स्टॉकमध्ये मागवलेला आहे देवी वस्त्र शिवण्यासाठी म्हणा किंवा फ्रॉक शिवण्यासाठी. तर याचे काठ आहेत ग्रीन. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला याचे फोटो प्रत्येकाचे सेपरेट देणारच आहे. आणखी आपल्याकडं पॉलिस्टर खणमध्ये स्टॉक अवेलेबल आहे, त्याचे फोटो मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. तर या खण कापडाचा पन्ना जवळपास छत्तीस इंच आहे आणि हे कॉटन खणमध्ये आहे. तर हे कापड तुम्हाला माझ्याकडून मागवायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर शेअर करणार आहे. त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करून हे कापड माझ्याकडून मागवू शकता. आणि एक सांगायचं म्हणजे की प्लीज कॉल कोणीही करू नका, फक्त व्हॉट्सअप मेसेजवरच तुम्हाला काय याच्याबद्दल माहिती हवी असेल तर ती मी नक्कीच देण्याचा प्रयत्न करेल. तर नक्कीच माझ्या व्हॉट्सअपवर तुम्ही मेसेज करून ही अशी कापडं मागवा, त्याच्यावरही तुम्हाला मी याचे फोटो नक्कीच शेअर करेल. आणखी आपल्याकडे साड्याही विक्रीसाठी आहेत, अगदी थोड्याच प्रमाणात मी मागवलेल्या आहेत. तर तुम्हालाही मागवायचे असेल तर त्याही तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज करून मागवू शकता. त्यातली तुम्हाला एक मी खण साडी दाखवते, मी नुकतीच आता मागवलेली आहे. हे बघा या स्टॉक बरोबरच मी खण साडी मागवलेली आहे. अतिशय सुंदर अशी क्वालिटी आहे याची, उंची भरपूर आहे साडीची, पदराला गोंडे आहेत. थोडीशीच उलगडून दाखवते बघा तुम्हाला. हे बघा हा असा याचा पदर येणार आहे आणि नेसत्या पदराला हा रनिंग ब्लाऊज पीस येणार आहे, म्हणजे साडीसारखाच हा असा ब्लाऊज येणार आहे. तर अगदी रिझनेबल रेटमध्येही साड्या तुम्हाला मिळणार आहेत माझ्याकडं. तर नक्कीच तुम्ही साड्या आणि खण कापड माझ्याकडून मागवा. तर अशा प्रकारच्या साड्या तुम्हाला मागवायच्या असतील तर नक्कीच मला व्हॉट्सअप मेसेज करा. आणि या खण कापडाची किंमत राहिलेली आहे सांगायची तर एक कॉटन खण कापड आहे एकशे चाळीस रुपये पर मीटर आणि पॉलिस्टर खण कापड आहे ते आहे शंभर रुपये पर मीटर. शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा लागणार आहेत. शिपिंग चार्जेस अगदी कमीत कमी आहेत, म्हणजे फार काही जास्त नाही, सत्तर ऐंशी रुपयेच शक्यतो आहे महाराष्ट्रापुरते.
किंवा त्याच्यापेक्षा थोडेसे म्हणजे जास्त एकशे दहा ते एकशे वीस पर्यंत असू शकतात शिपिंग चार्जेस. शिपिंग चार्जेस हे वजन आणि अंतर यावर अवलंबून असतात, तर फक्त थोडासा दहा वीस रुपयाचा फरक असू शकतो. तर नक्कीच तुम्ही माझ्याकडून याचं खण कापड मागवा. चला तर मग भेटूया अशा एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. धन्यवाद.